चला नमस्कार लाडक्या बहिणी, सगळ्या नमस्कार. चला लाडक्या बहिणीसाठी महत्वाची अपडेट आलेली आहे. चला पटकन लाईव्ह येऊन जा सगळ्या लाडक्या बहिणी. ओके, चला माझा आवाज येतोय? ठीक आहे. चला माझा आवाज येतोय लाडक्या बहिणी सगळ्यांना? चला एक सेकंड चेक करतो. चलो चला चला सगळ्यांना सांगतो पैसे कधी येणार आहे, काळजी करू नका. सगळ्या महिलांना सांगतो तुम्हाला पैसे जे तुमच्या खात्यात कधीपर्यंत येणार आहे. महत्वाची अपडेट आहे. त्यासोबत <coughs> लिस्ट जी काय काल तुम्हाला सांगितलं होतं लिस्ट आलेली आहे पात्र आपत्ती, तर ती नेमकी कुठं आलेली आहे माहित नाही, परंतु एक जणाने जसं मी काल तुम्हाला सांगितलेलं आहे तर तुमच्याकडून माझ्याकडे एक परभणी जिल्ह्याची लिस्ट पाठवलेली आहे. कुठला जिल्हा? एक परभणी जिल्ह्याची लिस्ट माझ्याकडे पाठवलेली आहे. ओके, मग आता त्या लिस्टमध्ये महिलांचं नाव सुद्धा आहे, महिलांची संपूर्ण डिटेल आहे, तुमचं नाव आहे तिथं, तुमचा मोबाईल नंबर आहे, तुम्ही कुठला अर्ज भरला आहे, कुठला ऍड्रेस लिहिला आहे, अकाउंट कुठल्या बँकेत आहे, सगळी डिटेल माहिती दिलेली आहे. पण अधिकृतपणे शासनाने अशी कुठली दिली नाही, तर ही यांच्यापर्यंत नेमकी कशी आलेली आहे, कोणी काढली, कुठल्या विभागाने पाठवली आहे का, <clears throat> किंवा जसं IT विभागाने यांनी डाटा मागवलेला आहे त्या प्रकारे त्या विभागातला कुठला कर्मचारी असेल शासकीय तो ओळखीत होता का, मग त्यांनी सहज पाहण्यासाठी पाठवली आणि ती पसरली सगळीकडे. तर ओरिजिनल लिस्ट आहे, मी लाडक्या बहिणीची पाहिली आताच. ठीक आहे, <clears throat> तर उद्याचा शेवटचा दिवस आहे, रक्षाबंधन आहे आणि उद्याचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीला, ज्या महिलांना अजूनही हप्ता जमा झाला नाहीये त्या महिलांना उद्याचा शेवटचा दिवस हा आशेचा किरण आहे की आजपर्यंत जे काही पैसे आले ठीक आहे, पण काही महिलांना 12वा हप्ता आला नाहीये, त्या महिला उद्याचे दिवस वाट बघा. आणि जर उद्याच्या दिवस असून तुम्हाला पैसे जर आलेच नसतील तर मग समजायचं की 100% आता काय झालेलं आहे, तुम्हाला सरकारने अपात्र केलंय. आजच अनेक महिलांचे कॉल आले होते की आमच्या सगळ्या अटीमध्ये बसतोय ना, आमच्याकडे फोर व्हीलर आहे ना उत्पन्न जास्त आहे आमच्याकडे, ठीक आहे, आम्ही त्याच 1500 रुपयाची वाट बघतोय, परंतु पैसे खात्यात येत नाहीयेत, 12वा हप्ता आला नाही. तर महिलांनो सरकारने आता नेमकं कुठल्या निकषावर तुम्हाला अपात्र केलेलं आहे ते काय स्पष्ट केलेलं नाहीये. उद्याचा तुमच्यासाठी एक आशाचा किरण आहे, उद्याचा शेवटचा दिवस आहे. उद्या जर तुमच्या खात्यात पैसे आले, ज्या महिलांना 1200 रुपये मिळाले नाहीये, म्हणजे 1500 रुपये मिळाले नाही 12वा हप्ता, अशा ज्या कुठल्या महिला असतील त्यांना 12व्या हप्त्याचे 1500 रुपये हे तुमचे, त्याच्यासोबत 13व्या हप्त्याचे हे 1500 रुपये, असे 3000 रुपये उद्याच्या तुमच्या खात्यात येऊ शकतील. शेवटचा उद्या काय, उद्या तुमचा शेवटचा दिवस असणार आहे, कारण त्याच्यानंतर रक्षाबंधन संपलं, उद्या रक्षाबंधन आहे, त्याच्यानंतर पैसे तुम्हाला येतील सांगणं कठीण आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या महिला आहेत ज्यांना अजूनही पैशाचं वितरण झालेलं नाहीये, मिळाले नाहीयेत, अशा महिलांसाठी उद्या. बरं, एक काल व्हिडिओ घेतला होता, काल पण पैसे आले होते महिलांना, आज सुद्धा आलेले. म्हणजे 6 तारखेपासून रेग्युलर तुमच्या खात्यात पैसे येतात. बघा, तुम्ही जर पाहिलं असेल 6 ऑगस्ट या दिवशी तुम्हाला पैसे आले होते, ठीक आहे. या 6 ऑगस्टच्या नंतर तुम्हाला 7 ऑगस्टला सुद्धा पैसे आले, 8 ऑगस्टला सुद्धा पैसे आले आणि उद्या शेवटचा दिवस आहे, या दिवशी सुद्धा ज्या महिलांना 1500 नाही मिळाले 12वा हप्ता, त्या महिलांचे 1500 12व्या हप्त्याचे आणि 13व्या हप्त्याचे 1500 असे मिळून त्या महिलांना एकंदरीत पैसे मिळतील 3000 रुपये. आणि ज्या महिला रेग्युलर हप्ता आहे, रेग्युलर हप्ता म्हणजे 11वा आलाय, 12वा सुद्धा आलाय, फक्त 13वा अजून आला नाही, तर उद्या तुम्हाला शेवटचा दिवस आहे. आणि त्याच्यासोबत जी काही केवायसी प्रक्रिया आहे, अपात्र काय, आता सगळेजण अनेक तुम्ही पाहिले असतील महिला आहेत, अनेक खूप महिला आहेत, वेगवेगळ्या धुळे जिल्ह्यातल्या महिला पाहिल्या असतील, अजून कालच होतं आंदोलन करू लागल्या महिला कलेक्टर ऑफिसवर. अरे खूप महिला, खूप मोठ्या प्रमाणात महिला आहेत ज्या गरजवंत आहेत, खरंच गरज अशा महिला अपात्र झाल्यात. मग आदिताई तटकरेने काल एक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की ते जे काय महिला आहेत, 26 लाख महिला अपात्र केलेल्या आहेत, तो डाटा आम्हाला तंत्र शिक्षण विभागाने दिलेला आहे. म्हणजे जे काय IT department आहे, या IT डिपार्टमेंटने जे काय फॉर्म भरलेले आहे ते फॉर्म त्यांच्याकडे पूर्ण डाटा आहे, तो डाटा दिला, मग त्या डाटा घेऊन महिलांना अपात्र केलंय. तर मग तुम्ही चौकशी करा त्या महिलांची, प्रत्येक महिलांच्या घरी जसं तुम्ही आता पडताळणी करणार आहात अंगणवाडी सेविकाकडे जाऊन, तर पडताळणी करा. ओरिजिनल ज्या महिला आहेत ज्यांना खरंच गरज आहे त्या महिलांना चालू ठेवा. ज्या महिलाकडे खरंच चांगलं एक बंगला आहे, आलिशान गाडी आहे, घरात सरकारी नोकरीला माणसं आहेत भरपूर, उत्पन्न 2.5 लाख काय कोटीमध्ये उत्पन्न आहे, लाखोमध्ये उत्पन्न आहे, अशा महिलांना तुम्ही पैसे पाठवले यावेळेस. आणि ज्या गरीब महिला आहेत, खरंच गरजवंत महिला आहेत, त्या महिला कॉल करतायत व्हॉट्सअपला, अनेक वेळा बोलतायत सर एवढी गरीब परिस्थिती, पैसे आले नाहीत. आता नेमकं सरकारने कशा प्रकारे तुम्हाला अपात्र केलंय ते सांगणं कठीण आहे. ते कळण येत्या 10 एक दिवसामध्ये रक्षाबंधन झाल्याच्या नंतर त्यांची पडताळणी प्रक्रिया सुरू करणार आहेत अंगणवाडीच्या मार्फत. केवायसी प्रक्रिया सुद्धा सुरू करते. कशी केवायसी करायची ते नियम अजून ठरवले नाही, ते ठरवल्यानंतर मग तुम्हाला सुद्धा केवायसी करता येणार आहे. मग प्रश्न असा आहे की 1.25 कोटीच महिलांची केवायसी करणार आहेत का तुम्ही? कारण 1.25 कोटी महिला या नारी शक्ती दूत ऍपवाले आहेत आणि 1.25 कोटी महिला ह्या ऑनलाईन वेबसाईट बनले आहेत. ऑनलाईन वेबसाईटला आलं तुम्ही पण नारी शक्तीवाल्या संदर्भामध्ये तुम्ही काहीच बोलायला तयार नाही. तर महिलांनो काळजी करू नका, खूप साऱ्या महिला आहेत. काही महिलांचं असं म्हणणं आहे की सर मी लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला होता, मला संजय गांधी निराधार योजना सुद्धा चालू होती, परंतु आता संजय गांधी निराधार योजना त्याचे सुद्धा पैसे मला डायरेक्ट म्हणतायत ते ज्यांच्याकडे गेले मी फॉर्म, तर ते म्हणते तुम्हाला ऑटोमॅटिक बंदच केलं म्हणे, आता तुम्हाला पैसेच भेटत नाही. इकडे लाडकी बहीण पण बंद झाली, इकडे संजय गांधी सुद्धा बंद झाले. अशा ज्या महिला असतील काळजी करू नका महिलांनो, एक 10 दिवसामध्ये नवीन जी काय प्रोसेस येईल त्यावेळेस तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती देईल आणि तुम्हाला अपात्रच केलं असेल तर नेमकं करायचं काय ते पण सांगेन. एक उद्याचा दिवस शेवटचा आहे. सुवर्ण महालिंगे 1500 आले, धन्यवाद दादा. ओके चलो, महाले आहेत, महालिंगे का, चलो. वैशाली आहेत. ऑगस्ट महिन्याचे पैसे कधी येणार आहेत सर? जुलै ऑगस्ट कधी येणार पैसे? झाले, आले ना, आले पैसे. उद्याचा शेवटचा दिवस आहे, ऑगस्टचे नाही ना, जुलै महिन्याचे पैसे आले. उद्याचा शेवटचा दिवस झाला आणि उद्या जर पैसे आले नाही तर समजायचं तुम्ही सगळ्या अटीत बसतात तरी तुम्हाला अपात्र केलेलं आहे. सर जुलै जून जुलैचे पण आले, कधी येणार आहे? उद्या शेवटचा दिवस. उद्या जर पैसे नाही आले तर तुम्हाला पैसे येणार नाही. बघा उद्याचा जो तुमचा दिवस आहे हाच शेवटचा दिवस आहे. उद्या 9 ऑगस्ट रक्षाबंधन आहे, त्या रक्षाबंधनाच्या संदर्भामध्ये तुम्हाला पैसे येतील. ठीक आहे, राखी पौर्णिमा रक्षाबंधन आपण म्हणतो, तर तुम्हाला पैसे येतील. उद्या शेवटचा दिवस. किती येतील? जर जून वाल्या महिला आहेत त्यांना 1500 आणि जुलैवाल्या महिलांचे 1500 असे 3000 येतील. परंतु जून वाल्या कुठल्या महिला आहेत, ज्या महिलांचं टेक्निकल इश्यूमुळे किंवा आधार सीडिंग ऍक्टिव्ह नव्हतं, बघा आधार सीडिंग ज्या ज्या महिलांचं ऍक्टिव्ह नाहीये, कुठल्या 12व्या हप्त्या संदर्भात आधार सीडिंग ऍक्टिव्ह नाही, ठीक आहे, तर अशा ज्या कुठल्या महिला असतील त्या महिलांना पैसे येतील, हे 1500 आणि हे सुद्धा. त्यामुळे उद्या जर पैसे नाही आले तर पुन्हा लक्षात ठेवा पैसे येणार नाहीत. जुलै कब तक नाही आया, ठीक आहे, ठीक आहे, जुलै आले नाही का? उद्या येतील जुलैचे. बघा उद्या शेवटचा दिवस आहे, ज्या कुठल्या महिला असणार आहे तर उद्याच्याला तुमच्या खात्यात पैशाचं वितरण होणार आहे, उद्याच्या नंतर पैसे येणार नाही. उद्या शेवटचा आहे बघा, उद्या येतील, उद्या येतील. सगळ्या महिलांना येतील का? तर हो, सगळ्या महिलांच्या खात्यात उद्या पैसे जमा होतील. चेक करून घ्या पैसे आले का तुम्हाला. चलो हा, आज कोणत्या महिलांना पैसे जमा झालेत का? तर हो, आज सुद्धा पैसे जमा झाले. तर आज तुम्हाला आलेत का? काही महिलांना SMS येत नाहीये, त्यांना कळत पण नाही पैसे आले, नंतर मग चेक करतात पैसे आले मग 2-3 दिवसांनी. तर तशा कुठल्या महिला असतील तर त्या महिलांनी चेक करायचं, पैसे जमा झालेले आहेत ऑलरेडी तुमच्या खात्यामध्ये. दादा माझे 2 महिन्याचे पैसे आले नाही, जानकी मोहन पारधी, नाशिक जिल्हा. ताई 2 महिन्याचे आले नाही म्हणजे हेच सांगायला तुम्हाला, तुमचे 2 महिने म्हणजे कुठला महिना? तुमचा एक ऑगस्ट जून मधला महिना, जूनचा हप्ता तुम्हाला आला नाही, ठीक आहे, 12वा तुमचा हप्ता. आणि आता तुमचा हा जुलै महिन्याचा जो हप्ता आहे, जुलैचा हा 13वा हप्ता, हे दोनच हप्त्या संदर्भामध्ये महिलांचा प्रॉब्लेम झालेला आहे. सगळ्यात मेजर प्रॉब्लेम हा झालेला आहे. डायरेक्ट 26 लाख महिलांना पैसेच नाही आले, ठीक आहे, अजून जास्त आहे, 26 लाख काहीतरी हजार महिला आहे, एवढ्यांना पैसे, एवढ्या महिला म्हणजे खूप झाल्या ना त्या. मग <clears throat> या महिलांची तुम्ही पडताळणी करा, मग व्यवस्थित पडताळणी करा ना. त्याच्यात ज्या गरीब घरच्या महिला आहेत, झोपडपट्टीत राहत आहेत, पुढे धुणं भांडी करत आहेत, शेतात जात आहे, ज्यांना गरज आहे त्या महिलांना सुद्धा तुम्ही अपात्र केले. चेक करा आणि का कारण पण सांगा ना, कारण सांगा. त्या आता एक लिस्ट आलेली आहे बघा, <clears throat> आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन करा. टेलिग्रामवर मी जी लिस्ट टाकलेली आहे त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये टेलिग्राम दिलेला आहे, टेलिग्राम जॉईन करा. त्या टेलिग्रामवर तुम्हाला लिस्ट दिली मी, परभणी जिल्ह्याची मला जी पाठवली आहे ती तशाच तशी मी परभणी जिल्ह्याची आपल्या टेलिग्रामला दिली. तिथं तुम्ही परभणी जिल्हा असेल तर मी चेक करतोय ऑनलाईन वेबसाईटला, मला कुठं दिसलं नाहीये इतर जिल्ह्याची, त्यांनी परभणीची पाठवलेली आहे, ठीक आहे. आता <clears throat> जुलैचा जो 13वा हप्ता आहे हा सुद्धा महिलांना एक शेवटचा दिवस म्हणून शेवटचा आशेचा किरण उद्या रक्षाबंधनास आहे, तो उद्या येऊ शकतात. आणि जर नाही आले तर ताईंनो तुम्हाला सरकारने अपात्र केला. मग याच्या संदर्भात करायचं काय, तर आपण बघूया या संदर्भात महिलांना काय करायचं आहे, कशा प्रकारे न्याय द्यायचा. सर जून जुलैचे हप्ते वाटप चालू आहे का? हो म्हणजे दादा जून जुलैचे पैशाचे वाटप सुरू आहे. कालच आधी त्या ठिकाणी सांगितलंय, पैसे आले नाही काळजी करू नका, रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येपर्यंत पैसे येतील. म्हणजे जून महिलांना जूनचा हप्ता आला नाही, जूनचे पैसे येतील आणि जुलैचे सुद्धा येतील. पण पात्र जर होत असतील तुम्ही तरच, किंवा त्यांनी जर अपात्र तात्पुरत्या स्वरूपात, बघा राज्याच्या मुख्यमंत्री जे आहेत ना देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलंय की ज्या महिलांना आम्ही अपात्र केलंय तात्पुरत्या स्वरूपात अपात्र केलेलं आहे. कोणत्या स्वरूपामध्ये? तात्पुरत्या स्वरूपात, ठीक आहे. या तात्पुरत्या स्वरूपामध्ये आम्ही महिलांना अपात्र केलेलं आहे. या महिलांचं पडताळणी पुन्हा होईल आणि त्यांना वाटलं की या महिला पात्र आहेत तर त्या महिलांना पुन्हा जे काही राहिलेले हप्ते आहेत, जूनचा राहिला असेल त्या महिलांना यायचा, जुलै महिन्याचा हप्ता त्या महिलांना यायचा राहिला असेल, सगळे हप्ते त्या महिलांना येतील. त्यामुळे काळजी करायची आवश्यकता अजिबात नाही. सर जून जुलैचे हप्ते वाटप चालू आहे का? तर हो चालू आहे.
दादा मला दरवेळेस मेसेज येत होता पण या महिन्यात मेसेज आला नाहीये. नंदा आहे क्षीरसागर, ताई एकदा चेक करून घ्या ना पैसे, एकदा तुम्ही तुमचे पैसे आलेत का चेक करा. कारण कसं होतं काही वेळेस तुम्हाला SMS येतोय, काही वेळेस SMS येत नाहीये, 2-3 दिवसांनी SMS येतो, असं खूप वेळा होतं, त्यामुळे चेक करून घ्या एकदा. जुलै आणि ऑगस्टचे नाही आलेले आहे, नाही आले का? ठीक आहे, येईल ना. अमोल वाणी आहेत, उद्या येतील, उद्या शेवटचा दिवस आहे जुलैचे पैसे येण्यासंदर्भामध्ये आणि जूनचे पैसे येण्यासंदर्भात सुद्धा. अपात्रतेच्या अटी ठरलेल्या आहेत, त्या अटीनुसार आता बघा ती जी <coughs> तुम्हाला लिस्ट ओपन करून दाखवतो, त्या लिस्टमध्ये काय काय इथं दाखवतो, एक सेकंद हा. आणि आपला व्हॉट्सअपचा नंबर दिला आहे, कृपया त्या कॉल करू नका, तुम्हाला व्हॉट्सअपची जी काय माहिती तुम्हाला व्हॉट्सअपवर टाईप करा. अशा अशा प्रकारे समस्या झालेली आहे. ओके, चला एक सेकंद दाखवतो तुम्हाला ती लिस्ट. त्या लिस्टमध्ये तुमचं नाव सुद्धा दिलेलं आहे, नाव दिलं, एक सेकंद चेक करतो लिस्ट. ओके बघा, एक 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 सेकंद बघा कुठे गेली ती लिस्ट. एकच मिनिट, ती लिस्ट चेक करतो मी. तुमच्याकडे कुठल्या जिल्ह्याची लिस्ट असेल तर आपल्या या नंबरला सुद्धा सेंड करा. बघा तुमच्याकडे असेल एखाद्या जिल्ह्याची, जशी परभणी जिल्ह्याची लिस्ट आलेली आहे बघा, परभणी जिल्ह्याची पात्र अपात्र जी यादी आलेली आहे, तसं तुमच्याकडे जर आली असेल तर हा आपला नंबर आहे 8996099359 हा जो नंबर आहे, या नंबरला तुम्ही ती यादी पाठवून द्या. <coughs> नंबर सुद्धा दिलाय तुम्हाला, एकदा मला बघू द्या कुठे ते. ओके चला, आता त्या यादीमध्ये काय तुम्हाला वाचून दाखवतो इथं बघा, ठीक आहे, ती जी यादी आली त्या यादीमध्ये नेमकं काय आहे तर बघा परभणीवर नंबर 1 आहे त्या यादीमध्ये, एक सेकंद हा थोडस खाली घेऊ. आणि टोटल किती किती व्यक्ती आहेत माहिती अपात्र झालेल्या आहे, दाखवतो तुम्हाला किती आहेत त्या. तर 36,000 किती महिला आहेत तर 36,866 महिला, 36,866 एवढ्या मोठ्या प्रमाणात महिला आहेत. परभणी आणि परभणी मधल्या पूर्ण तालुक्याची, पूर्ण परभणी जेवढे तालुके आहेत त्या पूर्ण तालुक्याची दिलेली आहे. तिथं तुम्हाला काय दिले, काय काय दिलं आता बघा तुम्हाला सांगतो मी इथं त्या लिस्टमध्ये काय दिलेलं आहे. नंबर 1 किती महिला आहे, तुमचा क्रमांक दिलाय, शेवटचा क्रमांक आहे ते 36,000 प्लस मध्ये क्रमांक आहे, ठीक आहे, 36,000 प्लस मध्ये धरून चला. त्याच्यानंतर तुमचा जिल्हा दिलाय, तुमचा जिल्हा कुठला आहे त्या जिल्ह्याविषयी माहिती दिली, त्याच्यासोबत तुमचा तालुका कुठला आहे तो तालुका दिलेला आहे, ठीक आहे, तालुका दिलाय. त्याच्यानंतर तुमचं गाव कुठलं आहे, त्या तालुक्यामधलं तुमचं गाव कुठलं आहे त्या गावची सुद्धा माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर गावची माहिती दिली, हा तुमचं घर, पूर्ण नाव, गावचे नाव, तुमचं नाव आहे, पूर्ण नावाची माहिती दिलेली आहे. त्याच्यासोबत तुमचा अकाउंट नंबर जो आहे त्या अकाउंट नंबरची माहिती आहे. तुमचा बँकेचा जो अकाउंट नंबर आहे, बँक अकाउंट नंबर, शेवटचे चार अंक, शेवटचे चार अंक जे आहेत बँकेचे ती माहिती दिलेली आहे. आणि तुमचा मोबाईल नंबर जो आहे तर हा मोबाईल नंबर सुद्धा दिलेला आहे. एवढी लाडक्या बहिणीची डिटेल मध्ये माहिती दिली आहे. साधारणतः एक 1847 पेज आहेत. किती आहेत? 1847 पेज आहेत. 36,866 एवढ्या ज्या महिला आहेत, एवढ्या मोठ्या प्रमाणात या महिलांची यादी ही परभणी जिल्ह्याची उपलब्ध झालेली आहे. आपल्या टेलिग्रामला मी तुम्हाला ती यादी देतोय. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये जा, टेलिग्राम चेक करा, टेलिग्रामला तुम्हाला ती यादी राहिली, यादी मिळून जाईल. त्यामध्ये तुमचं असेल बघा, इतर जिल्ह्याच्या काही यादी आल्या असेल तर त्या पण सुद्धा मी तुम्हाला पाठवतो आपल्या टेलिग्रामला. त्यामुळे टेलिग्राम सगळ्यांनी जॉईन करा, असं कोणीच नसावं की टेलिग्राम जॉईन, सगळ्यांनी जॉईन करा, सगळ्यांना तिथं मिळून जाईल. ओके, आणि हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा, कारण जसं आता हे परभणी जिल्ह्यात आता 36,800 काहीतरी महिला आहेत, तर हा परभणी जिल्ह्यातल्या महिला आहेत. कुठल्या आहेत? परभणी जिल्ह्यातल्या महिला आहेत. मग इतर जिल्ह्यामध्ये आता ज्या जिल्ह्यात पैसे राहील मला कमेंट करा, त्या जिल्ह्याच्या सुद्धा याद्या मी चेक करतो, किंवा तुमच्याकडे असतील तर मला शेअर करा, मी सुद्धा चेक करतोय कोणाकडे काय. ठीक आहे, तुम्ही चेक करून घ्या एकदा. आणि हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा. चॅनल नवीन आहेत, लाईक करत नाहीत, लाईक करून द्या, शेअर करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब सुद्धा करून द्या. चला विजय खाडे सर धन्यवाद. जून जुलैचे दोन्ही महिन्याचे पैसे वाटप चालू आहे, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. ओके, welcome दादा. चला, मला पण आला नाही पैसे पुणे. मेघाताई भरपूर जण आहेत, येथील उद्या शेवट आहे. 12वा हप्ता आलाय ना तुम्हाला, एक कमेंट करा. ज्या महिलांना 12वा आलाय अशा महिलांनी कमेंट करा की 13वा आला नाही म्हणून. सर मला 12वा मिळाला नाही पण मला 13वा मिळाला. 7 तारखेला तुम्हाला म्हटलं होतं ना माझी डीबीटी इनॅक्टिव्ह व्हा. <coughs> बघा रेश्मा आहे ज्यांनी कमेंट केली आहे, व्हॉट्सअपच्या माध्यमातून सुद्धा यांनी माहिती घेतली होती. तर त्यांचं म्हणणं होतं 12वा हप्ता मला नव्हता आला, माझा आधार इनॅक्टिव्ह होतं, तर मला 12व्याचे पैसे आलेच नाही, डायरेक्ट 13व्याचे आले. मग असं सुद्धा सरकारने आता त्या ठिकाणी करायला सुरुवात केली आहे. काय 12वा जो हप्ता आहे, आता या 12व्या हप्त्या संदर्भामध्ये तुमचं आधार सीडिंग जे आहे ते इनॅक्टिव्ह होतं. काय होतं? इनॅक्टिव्ह होतं, ते ऍक्टिव्ह नव्हतं आधार सीडिंग. तर मग हे इनॅक्टिव्ह होतं तर 12व्या हप्त्याचे 1500 रुपये त्यांना मिळाले नाही. सरकारने त्यांना हे 1500 न पाठवता डायरेक्ट काय केलंय, 13वा हप्ता पाठवलाय. म्हणजे 12वे पाठवले असतील परंतु या आधार सीडिंगमुळे त्यांना मिळाले नाही आणि मग ते पैसे परत जूनचे न पाठवता डायरेक्ट जुलैचे 1500 पाठवते. कारण यांनी परवा दिवशीच माझ्याशी संपर्क केला होता, 13वा येईल म्हटलं होतं, तर 13वा 12वा आणि 13वा सोबत यायला पाहिजे, परंतु तसं आलेलं नाहीये. ओके, <coughs> चला माहित नाही म्हणता, ओके welcome. चला दादा माझे पैसे आले नाहीत अजून, जून महिना जूनचा पैसे एक उद्याचा शेवटचा दिवस ठरवून चला, उद्या शेवट आहे.
हाय दादा, मला दरवेळी मेसेज येतो, एकदा ताई चेक करून घ्या ना. बघा एकदा तुम्ही चेक करा तुमच्या खात्यात पैसेच आलेले आहेत का, पैसे वितरण झालेत का, चेक करून घ्या. कारण खूप महिला आहेत, त्या महिलांना पैसे आलेले आहेत आज. आज खूप महिला आहेत, त्या महिलांच्या खात्यात पैसे आलेत. तर तसं उद्या सुद्धा महिला असतील त्या महिलांना पैसे मिळतील, एकदा चेक करून घ्या. हा चेक म्हणजे तुमचं बॅलन्स चेक करा. आणि तुम्ही जर ऑनलाईन फॉर्म भरला असेल, एक 1.25 कोटी महिला ज्यांनी ऑनलाईन फॉर्म भरलाय, 1.25 कोटी महिला ज्यांनी नारी शक्ती दूत ऍपच्या माध्यमातून फॉर्म भरलाय, मग तुम्ही ऑनलाईन चेक करा. ज्यांनी ऑनलाईन फॉर्म भरला असेल वेबसाईटला जा, तर तुम्हाला चेक करता येते सगळं. तुमचं लॉग इन आयडी पासवर्ड टाका, केलेल्या अर्जावर जा, तर डोळ्याचा आयकॉन चेक करा, तुम्हाला पैसे आतापर्यंत किती आले ते दाखवतं. जर पैसे आले नसेल, अपात्र केलं असेल तिथं शेरा दाखवते, नेमकं कशामुळे कुठल्या कारणामुळे तुम्हाला अपात्र केलं ही सुद्धा माहिती तुम्हाला तिथे मिळते. त्यामुळे सगळ्यांनी एकदा चेक करून घ्या. चला ओके, चला डोंबिवलीवाले आले का? चला सर 1500 रुपये मिळाले आहे डोंबिवली पूर्व, खूप खूप धन्यवाद. ओके welcome. चलो जूनचे आले नाही आणि जुलैचे सुद्धा आले नाही, ठाणे जिल्हा येतील दादा. अमोल दादा आता त्या कायच म्हणू आता मला सांगा, आता सरकारने न सांगता जर अपात्र केलं असेल त्याला पर्याय नाही. आणि आपल्याकडे तर सध्याच्याला कुठली सिस्टीम त्यांनी अशी ठेवली नाही का त्या सिस्टीमवर आम्ही तुमची तक्रार करावी म्हणून. ओके चला गुड नाईट, काळजी करू नका. उद्या तुमचा शेवटचा दिवस आहे, उद्या तुमच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत ते येऊन जातील. राहिलेल्या ज्या कुठल्या महिला आहेत त्या सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये उद्या 1500 रुपये जूनचे आणि जुलैचे 1500 येतील. आणि जर उद्याचा शेवटचा दिवशी तुमच्या पैसे नाही आले तर सरळ असं समजायचं की सरकारने तुम्हाला अपात्र केलेलं आहे. जसं आता या ताईंनी केलं होतं की आधार सीडिंग इनॲक्टिव्ह होतं तर मला 12वा हप्ता नाही आला, माझं आधार सीडिंग ऍक्टिव्ह झालं तर मला 13वा आला, परंतु 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आलेच नाहीये. तर ताई उद्याचा दिवस वाट बघा, आणि जर उद्या तुम्हाला आले 1500 तर एकदा मला कमेंटच्या माध्यमातून सांगा किंवा व्हॉट्सअपला संपर्क करा की पैसे जमा झालेले आहेत. आणि बाकीच्या महिलांना सुद्धा पैसे येतील ताईंनो, काळजी करू नका. ओके चलो ठीक आहे, थांबतोय मी, काळजी करू नका. उद्या मी तुम्हाला सांगतोय, उद्या जर पैसे आले नसतील तर कंप्लेंट कुठे करायची, काय करायचं, संपर्क कसा करायचा, ऑनलाईन ज्यांनी फॉर्म भरला असेल त्याला कसं समजणार आहे अपात्र झालंय का नाही, सगळ्या प्रश्नाची एक बघूया. उद्याचे दिवस वाट बघा, म्हणजे सोमवारी तुम्हाला मी परत भेटतोय आणि सोमवारी बघ ज्या कुठल्या महिला पैसेच नसते आले तर नेमकं करायचं काय त्या संदर्भात सुद्धा आपण बोलूया. तर 14वा हप्ता केव्हा मिळेल नाशिक सर? संदीप कदम दादा, आता 14व्या संदर्भामध्ये हा पुढच्या महिन्यात तुम्हाला मिळेल. आता सध्या सरकार हाच 13वा हप्ता अजून अनेक महिलांना आला नाहीये, त्यामुळे उद्याचा शेवटचा दिवस आहे, उद्या शेवट दिवस आहे आणि 14वा तुम्हाला सरकार आता पुढच्या महिन्यात देईल. वाटलं होतं की रक्षाबंधनाला 3000 रुपये सरकार दोन्ही महिन्यात, कारण मागच्या वर्षी तसं केलं तर यावेळेस ठीक आहे, हरकत नाहीये, मिळते तुम्हाला पैसे. ओके चलो थांबतोय.
डिटेलमध्ये सांगतो दादा, डिटेलमध्ये आता इथं ऑनलाईन वेबसाईट ओपन करा, त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये उद्याच्याला सांगतो मी कशा प्रकारे फॉर्म तुम्हाला फिलअप करायचा आहे किंवा तक्रारी तुम्ही अपात्र झालात का कसं पाहायचं आणि तिथं नेमका शेरा कशा प्रकारे तुम्हाला अपात्र जर केला असेल तर. अनेक महिला आहेत, रोज महिला आहेत, रोज म्हणताय सगळे आमच्याकडे काहीच नाही, आम्हाला पैसे नाही आले, आमच्या शेजारीला आमच्या गावातल्या सगळ्या गोष्टी आहेत, फोर व्हीलर आहे, घर चांगलं आहे, उत्पन्न जास्त आहे, तरी तिला पैसे आलेले आहेत. तर बघूया आता या केवायसी फक्त लोकांचंच पैसावर नजर ठेवा. हा केवायसी तर करावं लागणार आहे ते, कारण केवायसी मुळे केवायसीला मग यांनी सगळ्यांना सरसकट केवायसी करायला पर्याय लावा. ज्या महिलांना पैसे नाही आले अशा सुद्धा महिला तुम्ही एक तर नारी शक्ती दूता फॉर्म भरा किंवा ऑनलाईन फॉर्म भरा, सगळ्याला एकाच ठिकाणी केवायसी करायला लावा, म्हणजे ज्या महिला अपात्र झाल्या त्या महिला पात्र होऊ शकतात. संदीप कदम भुजबळ साहेब बोलत होते, संदीप दादा काय म्हणत होते चला, पण ते दाखवलं मी तुम्हाला, भुजबळ साहेबाचं दाखवलं मी 3000 रुपये येते म्हणून परत आले नाही ना, त्यामुळे आता उद्याचा शेवटचा दिवस आहे, बघू आपण त्याच्यावर विश्वास आहे. उद्या शेवट दिवस जर आले महिलांना परत 1500-1500 रुपये तर चांगली गोष्ट आहे, नाही आले तर जे आहे ते आहेच. ओके चलो, गुड नाईट सगळ्यांना, थांबतो.